स्वागत आहे. पी सी बी कट्टामध्ये आज आपण जो विषय चर्चेसाठी घेत आहोत तो अत्यंत ज्वलंत विषय आहे. महाराष्ट्रामध्ये बीडची एक घटना आहे आणि परभणीची घटना आहे. ह्या दोन घटनांमुळे गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये खळबळ आहे. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होतं, त्या अधिवेशनात सुद्धा या विषयावरती चर्चा झालेली आहे. बीडमध्ये बीडमध्ये संतोष देशमुख याची हत्या झाली. संतोष देशमुख हे मस्साजोगा गावचे सरपंच, त्यांची हत्या झाली. त्या प्रकरणावरून बीडमध्ये प्रचंड मोठी खळबळ आहे. तिथे राज्यभर पडसाद उमटले. आज तिथे मोठ्या प्रमाणावरती एक महामोर्चा काढण्यात आला होता, सर्व पक्षीय मोर्चा होता, जातीपातीचा तसा काही संबंध नाहीये. आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये अद्यापपर्यंत मुख्य आरोपी जे आहेत त्यांना कोणालाही अटक नाही, साधा गुन्हा सुद्धा नोंदला नाही. त्यावरून बरंच काही राजकारण सुरू झालेलं आहे. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची घटना त्याच्या पाठोपाठ अशी आहे, परभणीमध्ये संविधानाची विटंबना करण्यात आली होती, त्याच्यावरून थोडेफार काही दंगल उसळली होती. त्या प्रकरणामध्ये पोलिसांनी ज्यावेळेस कोम्बिंग ऑपरेशन केलं तर त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या एका युवकाला, जो लॉ कॉलेजमध्ये थोडक्यात लॉचा तिसऱ्या वर्षाचं प्रशिक्षण घेतोय, परीक्षा देतोय, त्याला पोलिसांनी पण अटक केली होती. त्याला पोल न्यायालयात हजर केलं, त्याला दोन दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली होती. कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला. न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झाला. त्याच्यावरून संपूर्ण राज्यभर त्या विषयावरती फार मोठा गदारोळ झाला. विधिमंडळात त्या विषयावर सुद्धा प्रश्नोत्तर झाली. या प्रकरणामध्ये दस्तूरखुद्द राहुल गांधी यांनी परभणीला व्हिजिट केली आणि सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची विचारपूस केली. नंतर आता मध्यंतरी वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा या विषयावरती, इव्हन त्याचं ज्यावेळेस ती घटना घडली तर त्यावेळेस पोस्टमार्टम हे त्या पोस्टमार्टमचं पूर्ण शूटिंग व्हावं आणि या प्रकरणामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. आज प्रकाश आंबेडकर यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून, देवेंद्र फडणवीस यांना भेटून सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची भरपाई सुद्धा मागितलेली आहे. प्रश्न असा आहे, दोन व्यक्ती गेल्यात, आणि त्यांच्यावरून राज्याच्या संपूर्ण राजकारणामध्ये एक फार मोठा आता खडबडून सगळे नेते मंडळी सगळे जागे झालेले आहेत. परभणीच्या प्रकरणात आणि बीडच्या प्रकरणात दोनही प्रकरणामध्ये सीआयडी चौकशी करणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. जे कोणी आरोपी असतील ह्याच्यामध्ये त्यांच्यावरती त्यांना शासन होणार, कठोर शासन होणार असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. चौकशी सुरू आहे. दरम्यान परभणीच्या या विषयावरती तो विषय अत्यंत गंभीर आहे. नेमकी सखोल माहिती घेण्यासाठी राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य माननीय ॲडव्होकेट गोरक्षजी लोखंडे यांनी प्रत्यक्ष परभणीला व्हिजिट केली. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गोरक्षजी, आपलं स्वागत आहे. गोरक्ष लोखंडे यांचा अधिक परिचय करून देत नाही. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे एक फरडे वक्ते, अत्यंत अभ्यासू, स्वतः पेशाने वकील आहेत. Pimpri Chinchwad शहरात नाही तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये त्यांची भाषणं सर्वांना माहिती आहे. त्यांनी दोन दिवस परभणीमध्ये मुक्काम करून तिथं संपूर्ण सगळ्यांचे जबाब घेतले. जे काय तीस पस्तीस आरोपी आहेत त्यांच्याशी बोलले, तिथल्या एस पीशी बोलले, तिथल्या कलेक्टरशी बोलले आणि सूर्यवंशी याचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली. ही आत्महत्या आहे, हे हे पोलीस कोठडीतला हा पोलिसांनी केलेला खून आहे, पोलिसांनी केलेला खून आहे असं आता जाहीरपणे सांगितलं जातं. हे पोलिसांनी हत्या घडून आणलेली आहे. पोलीस सांगतायत हा हृदयविकाराने त्याचा मृत्यू झाला आहे. वस्तुस्थिती काय आहे आपल्याला ती जाणून घ्यायची आहे. गोरखजी, तुम्ही तिथे व्हिजिट केली, वास्तव काय आहे? तुम्ही जो रिपोर्ट तयार केला, राज्य सरकारला पाठवला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बाकी तुमचे नेते अजित पवार यांच्याकडे सुद्धा तो रिपोर्ट गेलेला आहे. नेमकी वस्तुस्थिती काय, तुम्हाला काय आढळलं त्याच्यामध्ये?
खरं तर हे जे बळी गेलेत या आंदोलनामध्ये, हे या समाज व्यवस्थेचे बळी आहेत. इतक्या वर्षाच्या नंतर सुद्धा, देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा आपण या महापुरुषांना ओळखू शकलो नाहीत. त्यांनी दिलेल्या विचारांना ओळखायला तर आपल्याला अजून किती काळ जाईल माहीत नाहीये, पण बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाची जी प्रतिकृती लावलेली होती त्याची विटंबना झाली तिथे. आणि विटंबना झाल्याच्या नंतर जो उद्रेक झाला आणि त्याचं पर्यवसन कशात झालं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. हाऊसमध्येही आपण त्याची चर्चा केली गेलेली, आपण ऐकली गेलेली. मी खरं तर परभणीला गेलो. परभणीला गेल्याच्या नंतर हा रिपोर्ट, याच्यातली इत्थंभूत माहिती आहे. यातले खरं तर काही मी फोटोग्राफ्स तुम्हाला दाखवले पाहिजेत. खरं तर
हा अहवाल अत्यंत महत्वाचा आहे.
कारण याच्यामध्ये आम्ही सोमनाथच्या आईला, तिचे दोन त्याचे भाऊ आहेत, त्यांनाही भेटलो. त्याच्यानंतर दुसरे बळी या व्यवस्थेचे ठरलेले विजय वाकोडे, आम्ही त्यांच्याही घरी गेलो आणि त्यांच्याही कुटुंबियांना भेटून विजय वाकोडे यांनाही आदरांजली अर्पण केली. एस पी साहेब होते, समाज कल्याणचे आयुक्त माझ्यासोबत होत्या. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक प्रेस घेतली, त्या प्रेसला सगळे पीडित हजर होते आणि मीडिया पण हजर होता. गंमत अशी आहे की उद्रेक झाल्याच्या नंतर आज बाबासाहेबांच्या फोटोची विटंबना होताना दिसते आहे किंवा बाबासाहेबांच्या वरती जे लांछनं लावली जातात, गलिच्छ आरोप केले जातात, संविधानावरती बोललं जातं, हा समाज पेटून उठतो. साहजिकच आहे की बाबासाहेबांच्या विचारांना जर कुणी मातीमोल ठरवत असेल आणि त्याच्या विरोधात उभं राहणं हा दलित कार्यकर्त्याचा, बहुजनवादी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा एक तो स्थायी स्थायी भाव आहे. बहात्तरच्या दशकात पॅन्थर यावरच उभी होती. ती ज्वलंतपणानं एखाद्या खेडेगावामध्ये अन्याय अत्याचार झाले की ती पॅन्थर धावून जायची, त्याला वाचा फोडायची, आंदोलनं करायची, मोर्चे काढायचे आणि त्यातून मग कार्यकर्ता तयार होत होता, कार्यकर्ता घडत होता. मग राजा ढाले असतील, अरुण कांबळे असतील, रामदास आठवले असतील, प्रकाश आंबेडकर त्या काळात नुकतंच खरं तर ते राजकारणात आलेले होते आणि पॅन्थर उभी राहत होती. मग त्या जुन्या रिपब्लिकन आणि पॅन्थरचाही वाद आपण पाहिलेला आहे, पण ती मोमेंट होती, ती एक चळवळ होती. त्याच चळवळीतला मी या या खोलात यासाठी गेलो की त्या चळवळीतला एक मोहरा या कालच्या आंदोलनामध्ये गळून पडला. त्याचं नाव आहे विजयराव वाकोडे.
अच्छा, बर.
कारण विजय वाकोडेंनी दलित चळवळीला इव्हन केवळ दलितांचेच प्रश्न हाताळले नाही त्यांनी. ज्यावेळेला तिथे गेल्याच्या नंतर मराठवाड्याचा जे नामांतराचा प्रश्न होता, लॉंग मार्च होता, असे अनेक अनेक लढे मराठवाड्यानं पाहिलेले, ते एक दलित चळवळीचं केंद्र आहे. त्याचं कारण आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी नागसेन वनामध्ये जी जागा मिळवली, तिथे शिक्षणाचं गंगोत्री सुरू केली ती बाबासाहेबांच्यामुळे. आज मराठवाडा जो उभा आहे वैचारिकदृष्ट्या तो बाबासाहेबांच्या शैक्षणिक कामामुळे उभा आहे. काही लोक म्हणत होते की बाबासाहेब जिवंत असतानाच की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्या. बाबासाहेबांनी त्या गोष्टीला नकार दिलेला होता. त्याचं कारण असं होतं, आणि ते खरंही होतं, लोकांची मागणी पुढे. त्याचं कारण एकच सरस्वत भुवन महाविद्यालय होतं, तिथं शिक्षणाची सोय नव्हती.
विद्यापीठ सत्तावन्नला आलं, एकोणीसशे एकोणपन्नासला पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली आणि शिक्षणाचं खरं काम एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी औरंगाबादला सुरू केलं, आत्ताच्या संभाजीनगरमध्ये सुरू केलं आणि एकोणीसशे सत्तावन्नला विद्यापीठ स्थापन झालेलं आहे. म्हणून ती मागणी पुढे आलेली होती.
हम्म हम्म
या इतिहासाकडे आपण बऱ्याच वेळाला नामांतर काय होतं लोकांना फारसं माहीत नाही, पण हे तिथं होतं. आणि या लढ्याचे लढवय्ये दलित चळवळीचे नायक विजय वाकोडे होते.
नाही, वाकोडेंचं नाव ह्या प्रकरणामध्ये आतापर्यंत कुठे चर्चेत आलं नव्हतं, आता तुम्ही सांगताय हे
नाही, चर्चेत आलं नव्हतं म्हणजे काय झालं की तो माणूस बघा, परभणी प्रकरणापुरतं बोलायचं झालं तर त्यांच्या वडील उपजिल्हाधिकारी होते, बापाच्या विरोधात पोरांना मोर्चा काढलेला आहे साहेब.
परभणी प्रकरणात अच्छा,
दलित कार्यकर्ता आहे ना, काही काहीही सांभाळून ठेवत नसता, काही अर्थार्जन करत नसतो, तो त्याच्या मोमेंटसाठी पाहत असतो. काल मी घरी गेल्याच्या नंतर मुलाला, त्यांच्या आईला भेटलो, त्यांचे नातेवाईक भेटले.
सोमनाथ सूर्यवंशी वाकोडे, बर बर हा हा हा
नाही नाही विजय वाकोडेंच्या पण घरी गेलो नाही. नंबर एकचे आरोपी आहेत ते एफ I R मध्ये, ते ते धसका त्यांना सहन झाला नाही आणि ते कुटुंबीय सांगत होते की आमचं पुढं काय होणार आहे आता.
बर अच्छा, अरे बाप,
म्हणजे ह्या व्यवस्थेचा तर बळीच आहे, पोलीस अत्याचाराचं सतत प्रेशर होतं त्या पोलिसांचं की हे असं आहे, ते आरोपी होते त्यामध्ये. या सूर्यवंशी प्रकरणामध्ये, या विटंबना प्रकरणामधले ते आरोपी होते आणि त्यांना ते सहन झालं नाही.
अच्छा,
अहो, घर घरात अस्वस्थ वाटायला लागल्यानंतर पोलिसांचा ससेमिरा मागे होता आणि ते जेव्हा दवाखान्यात गेले ना तर ॲटोने गेले, गाडी नाही त्यांच्याकडे.
अरे
म्हणजे ही ही जर चळवळीची अवस्था असेल तर साहजिक आहे या चळवळीत कुणी यायला तयार नाही. आणि मग हे आंदोलन पेटलं आणि त्याचा ते बळी ठरले. मी
नाही, याच्या मला मला गोरखजी याच्यामध्ये एक सांगा, सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण नेमकं अजून आम्हाला जर उलगडा व्यवस्थित झालं, वर्तमानपत्रातून आलेल्या बातम्या त्या काही प्रमाणामध्ये थोडा हच्च राखून आहेत, नेमकं प्रकरण आहे काय, सुरुवात झाली कशी, सोमनाथ सूर्यवंशींना अटक झाली कशी, आणि त्याच्यात खरंच ती पोलीस कोठडीतला मृत्यू आहे की त्याला हृदयविकारानं मृत्यू आला, लोकांना त्याचा उलगडा होत नाहीये, अजूनही वास्तव काय ते समोर येत नाहीये.
आता वास्तव असं आहे, मी पहिल्यांदा सांगितलं की एक ते हे समाज व्यवस्थेचे बळी आहेत. मग सरकारी एजन्सीज काय करत होत्या हा एक प्रश्न चिन्ह उभा राहतो ना. आता एखाद्या कुठल्याही प्रकरणामध्ये आरोपीला ज्या वेळेला पीसीआर मधनं एमसीआर मध्ये जातो त्यावेळेला न्यायाधीश विचारतो, तुला पोलिसांविषयी काही तक्रार आहे का? तसंच त्यालाही तिथं विचारलं गेलं असेल, पण त्या घाबरल्या गेलेल्या अवस्थेत तो कदाचित बोलला नसेल.
हम्म
बऱ्याच वेळेला आणखी काही उद्रेक होऊ नये म्हणून काही आरोपी बोलत नाही आहेत.
बोलत नाहीत.
पण ही अमानुष जी अत्याचार जे झाले, अनन्वयी छळ जो झाला, पोलिसांना असे कोणी लायसन दिले हो तुम्हाला जीव जाईपर्यंत मारण्याचे?
तुम्ही हे बघा, आंदोलन झालं, आंदोलक रस्त्यावर आले, बरोबर आहे. लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायचे, तुम्हाला जस्टिफाय करायचं आहे, तुम्हाला हे सगळं राखायचं आहे, शांतता आणि सुव्यवस्था. तुम्ही अनेक मार्ग अवलंबू शकत होता, तुम्ही अश्रुधुराचा वापर करू शकत होता, रबरी गोळ्या फायर करू शकत होता, तुम्ही लाट्या काट्या पायाच्या खाली थोडंफार मारू शकत होता.
गोळ्यांचा वापर.
तुम्हाला रक्तस्राव होईल ड्यू टू शॉक असं डॉक्टरचा रिपोर्ट, एवढं मारण्याचा तुम्हाला एक तर अधिकार नाही.
पीएम रिपोर्टमध्ये नेमकं काय आलं?
पीएम रिपोर्टमध्ये नेमकं आलंय ड्यू टू शॉक आलंय, त्यामध्ये मारहाणीसाठी ड्यू टू हा वळ त्याच्यावर ते दिसतात आहे, असं प्रायमा फेसीच्यात दिसतंय.
मारहाणीचे वळ त्याच्या
पण नुसता पोलिसांना दोष देऊन भागणार नाही यात. तुम्हाला तुम्हाला खरं सांगतो, ज्या वेळेला ग्राउंड रिपोर्ट जर बघायला गेलं त्याच्यामध्ये माझ्या दृष्टीनं तीन एजन्सी दोषी आहेत.
हम्म हम्म हम्म.
एक पोलीस यंत्रणा, दुसरं जेल प्रशासन आणि तिसरं हॉस्पिटल, ज्या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट दिली ते.
अच्छा, बर.
ते याच्यासाठी आहे की M C P C R मधनं जेव्हा एम सी आर मध्ये जातो त्यावेळेला एक दोन दिवसाचा तिथं कालावधी त्याला हे झालेला आहे. मग त्या प्रशासनाची काळजी घेणं काम होतं किंवा त्याला जर अस्वस्थ वाटतंय, त्याला बरं वाटत नाही, तर त्याला कुठली गोळी दिली, कुठली ट्रीटमेंट दिली. आता आज त्याच्यावर बोलणं थोडंसं वेगळं होईल, कारण ऑलरेडी त्याच्यावर ज्युडिशियल इन्क्वायरी बसलेली आहे.
हम्म हम्म हम्म
काय आहे ते नक्कीच बाहेर येईल आणि त्यातून याचा उलगडा पण होईल. पण हे सगळे व्यवस्थेचे बळी आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे आंदोलनकर्त्यावरती ह्या रिपोर्टमध्ये पोलिसांनी जे काही असे कलम लावले त्याच्यावर ज्याच्यावर सात वर्षाच्या सजा आहेत.
अच्छा.
हे मी माझ्या मनाचं सांगत नाही, रिपोर्ट इनबिल्ट रिपोर्ट आहे तो.
हम्म हम्म.
आणि जर एवढ्या मोठ्या सात आणि दहा वर्षाच्या सजा असणारी कलम तुम्ही लावत असाल, कसं असतं, एखादा गुन्हा करताना किंवा एखादी गँग चालवताना, एखादा दरोड टाकताना, एखादा खून करताना हे काही तत्व आहेत, काही प्रिपरेशन असतं त्याचं, मोटिव्ह असतो त्याचा आणि इंटेन्शन असतं. आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे तुम्हाला पोलीस तपासामध्ये त्याचा वापर करून तुम्ही गुन्हेगारांपर्यंत पोहोचता.
बरोबर. हम्म हम्म.
पण ह्या आंदोलनामध्ये it was instant. Instant याचा अर्थ असा होतो की एखाद्या गोष्टीचा उद्रेक, आमच्या अस्मिता, बाबासाहेबांचा पुतळा, प्रतिकृती, संविधान आणि हा क्रिया प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्यावर आले, त्याचा ते निषेध करत होते.
ताबडतोब क्रिया प्रतिक्रिया येतेच ती.
लोकशाहीनं दिलेला तो त्यांना अधिकार आहे, भारतीय संविधानानं दिलेला तो त्यांचा अधिकार आहे. प्रोटेस्ट करणं हे खरं तर जिवंतपणाचं लक्षण आहे. कुठल्याही समाज व्यवस्थेमध्ये आपण सहन करत राहायचं.
अगदी अगदी प्रश्न नाही त्याचा काही.
बाबासाहेब सांगतात की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून पेटून उठणार नाही. आणि आपण जर सहनच करत गेलो तर मग आपल्या अर्थ नाही आपल्या. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी छाटलेल्या जीवांना शब्द दिले, ते शब्द आज समशेर होऊन लढताना दिसतायत. त्याचं खरं तर मी त्या सगळ्या कार्यकर्त्याचं खरं जर त्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन लढा दिला असेल तर तो लोकशाही मार्ग नव्हता.
हम्म हम्म
चूक असं त्यात काहीच नव्हतं.
त्यात काहीच नव्हतं,
पण तुम्ही बळाचा वापर करून आंदोलनच जर दडपले गेले, भारतीय संविधानानं आर्टिकल नाईन्टीन तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला त्याचा हा त्याचा त्या तुम्ही आणि त्या पद्धतीनं तुम्ही मग नंतर काही लोकांना काही तिथं मी प्रेस घेतली त्यावेळेला काही पीडित आलेले होते, गळ्यात तुटलेला हात होता, कोणाचा पाय तुटलेला, चालता येत नव्हतं, बायका पोरांनाही तुम्ही अमानुषपणे मारहाण केलेली.
त्याचा उद्रेक होणार.
त्याच्यामध्ये तुम्ही लेडीजला लेडीज लेडीज कॉन्स्टेबल का नाही वापरले हो?
अच्छा,
म्हणजे हे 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 न कळण्या इतकं म्हणजे एवढं असतं का अमानवीय, इनह्युमन करायचं? ते सगळं ज्युडिशियल रिपोर्टमध्ये येईलच आहे. आयोगानेही त्यावरती. आणि आम्ही तिथं जाण्याचं कारण असं होतं की आयोगांकडे इतक्या तक्रारी त्याच्या आल्या, ते लोक मला फोन करत होते, तुम्ही या, आयोगाने काहीतरी केलं पाहिजे. माझ्यासाठी कार्यकर्त्याला पण मी चळवळीत आलेलं नसेल, मला ज्या संवैधानिक पदावर मी आहे, काम करतो आहे आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आधारलेलं ते पद आहे, तर ती पदं हे घरात बसून नसतात ठेवायची, ती तुम्हाला फील्डवर यावं लागणार आहे.
नाही त्याचा काय ना, खरंय खरंय.
आणि म्हणून
याच्यामध्ये सोमनाथ सोमनाथ हा यापूर्वी कुठे असा चळवळीमध्ये किंवा आंदोलनात असं होता,
हा हा तर सोमनाथबद्दल तसा हा स्पेसिफिक असं आहे की ज्या वेळेला मी त्यांच्या आईला आणि दोन भावांना भेटलो, त्याची बहीण आहे, ते जरी समजा वडार समाजाचे असले तरी सुद्धा त्यांनी शिक्षणाकडं डोळझाक केलेली नाही.
त्याच्याबद्दल स्पेसिफिक काय सांगतात?
त्याच्या आईनं सांगितलं, मुलगी सुद्धा बारावीपर्यंत आम्ही शिकवलेली आहे, दोन्ही मुलं सुशिक्षित आहेत, चाकणला एका कंपनीत ते दोन्ही पोरं काम करतात आहे. सोमनाथनं सुद्धा अनेक ठिकाणं चाकण आणि परिसरामध्ये काम केलेलं आहे, अगदी ड्रायव्हर पासून अंगमेहनतीचं कामही त्यांनी त्यात केलेलं आहे. म्हणजे तो कायद्याचं शिक्षण तिथे घेत होता आणि तो चळवळी बरोबर असायचा, अनेक मोमेंटमध्ये तो असायचा असं त्यांनी सांगितलं. काही कार्यकर्त्यांना मी विचारलं तरी त्यांनी सांगितलं की सोमनाथ हा चळवळीवर असायचा, तिथे शिक्षण घेत होता, कायद्याचं शिक्षण घेत होता आणि म्हणून असं घडलंय. म्हणून तो मी अनेक पोलिसांच्या फुटेजमध्ये पण पाहिलं की सोमनाथ तिथे फील्डवर होता, म्हणजे ज्या पोलीस रिपोर्टमध्ये काही गोष्टी आलेल्या होत्या तर तिथं तो होता, त्यानं प्रोटेस्ट करत होता, आंदोलन करत होता, पण ते असं शांततेच्या मार्गाने चाललेलं ते दिसत होतं.
अच्छा,
पण नंतर उद्रेक कुठे झाला, काय झाला, आणि पोलिसांना अचानक ते सुरू केलं आणि त्यात हे सगळं घडलं. पुढे एम सी आर झाला आणि एम सी आर मध्ये त्याचा मृत्यू झाला. आज ती आई टाहो फोडून सांगत होती की माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. तीन पोरं होती, एक बहीण आहे त्यांना. आज आज सोमनाथसाठी तो तर गेलेला आहे, पण सामाजिक दृष्ट्या एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आयोगाचा एक सदस्य म्हणून एक जबाबदारी अशी येते की त्याला न्याय मिळाला पाहिजे.
हम्म हम्म
तो न्याय कसा देता येईल आपल्याला? तो न्याय पुनर्वसन करून देता येईल आपल्याला. तो न्याय इतर ठिकाणी असं कुठं घडू नये म्हणून त्याचे नॉर्म्स आपल्याला आणता येतील. म्हणजे पोलिसांना एवढा बळाचा वापर करायचा अधिकार जर असेल तर उद्या आंदोलनच होणार नाही. उद्या म्हणजे तुमची एक
बरोबर. याच्यामध्ये याच्यामध्ये पोलीस कोठडीत त्याची हत्या झाली, पोलिसांनीच त्याला मारला असा थेट आरोप केला जातो, त्यात कितपत तथ्य वाटतं?
नाही, पोलिसांना असं असंच म्हटलं जातं ना. कसं आहे की आता ते ज्युडिशियल इन्क्वायरी बसल्यामुळं त्यात काय बाहेर येणार आहे ते सगळं बाहेर येईल. खरं काय पाणीत, माझ्या पाणीत तर असं आलेलं आहे की याच्यामध्ये या तिन्ही एजन्सी दोषी वाटतात मला, जेल प्रशासन, हॉस्पिटल आणि पोलीस.
तर तुमच्या पाहणीत काय नेमकं? अच्छा.
यांनी काळजी का घेतली नाही? आरोपी जरी असला, बघा आर्टिकल ट्वेंटी टू जे भारतीय संविधानाचं आहे त्यानं तुम्हाला असे अधिकार दिलेला आहे की जरी तुम्ही आरोपी असाल एखाद्या गुन्ह्यामध्ये किंवा आंदोलक असाल एखाद्या गुन्ह्यामध्ये तरी तुम्हाला तुमच्या पद्धतीचा डॉक्टर, तुमच्या पद्धतीचा, तुमच्या ओळखीचा किंवा तुम्हाला हवा असणारा वकील हे देण्याचे आणि असिस्ट टू एनी प्रॉसिक्युटर हे अधिकार तुम्हाला संविधानानं दिलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे कैद्यांना हे अधिकार भारतीय संविधानानं दिलेले आहेत. ते त्याला पाहिजे तो डॉक्टर का दिला नाही मग? तशा पद्धतीच्या हॉस्पिटलमध्ये का नेलं नाही त्याला? किंवा जेलमध्ये असताना त्याला काय अस्वस्थ वाटू लागलं होतं तर ते तात्काळ तुम्ही नातेवाईकांना का कळवलं नाही? असे अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये सगळं बाहेर येत काय
आणि या प्रकरणामध्ये मला वाटतं इन्स्पेक्टर वगैरे, मला वाटतं दोन तीन अधिकारी पण निलंबित केलेत ना?
नाही. ठीक आहे, अधिकारी निलंबित करणं प्रायमा फेसी जे दोषी दिसले तो प्रशासनाचा तो भाग आहे, पण ते निलंबित करून ते थोडंच तो तो जस्टिफाय होत नाही, ते ती भरपाई होत नाही.
नाही, भरपाई नाही होऊ शकत.
त्याला सामाजिकदृष्ट्या उभं करावं लागणार आहे, त्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं लागणार आहे, पुढं अशा पद्धतीचे होऊ नये म्हणून काही नॉर्म्स घ्यावे लागणार आहेत. आणि सामाजिकदृष्ट्या बघा, कॉम्पेन्सेशन आणि रिहॅबिलिटेशन या दोन फार महत्वाच्या गोष्टी आहेत. करता माणूस जेव्हा घरातून जातो तेव्हा कुटुंब कोलमडून पडतं.
हम्म.
ते ह्या विजय वाकोडेच्या बाबतीमध्ये जसं झालं, तो सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता होता, दलित चळवळीतला कार्यकर्ता होता. ते म्हणले हे घर सुद्धा आजोबांनी वडिलांचं, यांनी काहीच केलं नाही, हे फक्त हा हे उभं आयुष्य चळवळीसाठी फिरत राहिले, लोकांना न्याय देत राहिले, आज आम्ही उघड्यावर आलो.
काहीच कमी नाही. मग चळवळीसाठी वाहून घेतलेलं.
ते टाव पडून सांगत होते. तेच या कुटुंबाचं, दोन्ही कुटुंबाचं सांगत होते. आज प्रश्न असा आहे की सामाजिकदृष्ट्या चळवळी जर उभ्या करायच्या असेल त्या अभ्यासपूर्ण असाव्यात, त्या संयमानं पण असाव्यात.
हम्म.
लॉ अँड ऑर्डर आपण पण मेंटेन केलं पाहिजे आंदोलकांना.
आता ताईपणा नको कुठं.
आता ताईपणा करता कामा नये. आणि म्हणून माझं एकच आहे आंदोलकांना एक किंवा आपल्या वैचारिक हा जरूर मांडलं पाहिजे, अन्यायाच्या विरुद्ध उभं राहिलं पाहिजे, सर्व समाज एकसंघ केला पाहिजे. आणि हे आंबेडकरी विचारधारा आहे आपली. आपण घरात बसून आपल्याला नाही चालणार आहे. आपण जर घरात बसलो तर मग कुणाचे तरी गुलाम असू आपण उद्याचे.
म्हणून त्या बाबासाहेबांनी जे सांगितलेले तत्व आहे ते आपण अंगीकारले पाहिजे आणि बुद्धाची शांतता पण आपण बरोबर घेतली पाहिजे आणि आपले लढे हे सगळे अभ्यासपूर्ण पाहिजेत. पुन्हा पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी घडला नाही पाहिजे याची काळजी सामाजिकदृष्ट्या आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
नाही, हे बरोबर आहे. पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी सुद्धा घडू नये किंवा तिकडे संतोष देशमुख सुद्धा घडू नये, या दोन्ही गोष्टी रास्त आहेत. पण अलीकडे आपण पाहिलं बीडची घटना काय किंवा परभणीची घटना काय, ह्याच्यामध्ये कास्टिझम कुठेतरी येतो, असं कास्टिझमचा वास कुठेतरी येतोय का प्रशासनाकडे सुद्धा आणि बाकी राजकारणात सुद्धा, असं दिसतंय तुम्हाला काही?
हा नक्कीच आहे ना. तर काय होतं, दलितांची आंदोलनं तर तुम्ही लाट्याकाट्यानं दाबून टाकण्याचा अनेक प्रयत्न आहे. तुम्हाला रमाबाई आंबेडकरमध्ये ज्यावेळेला असंच आंदोलन झालं होतं, मनोहर कदम नावाचा तिथं पोलीस घाटकोपरला, तर त्यानं अकरा जणांचे बळी घेतले साहेब, दोन फुटांवर गोळ्या झाडल्या, माणसं मारून टाकली.
घाटकोपरला अकरा जणांचं बळी हो, ते फार निर्घृण होतं मध्ये.
त्यात अनेक जण होते दलित चळवळीतले. हा, तर म्हणजे ही आंदोलनं तुम्ही दडपून टाकण्याचं आणि काय सांगितलं की रस्त्यावरची टँकर उभी होती मग हे ते पेटवतील असे आम्हाला भेटलो, म्हणजे त्यांच्या बचावात त्यांनी काही सांगायचं आणि चळवळी दडपून टाकायच्या. म्हणजे अधिकारी कोण आहे ह्याच्यावर पण बरंचसं अवलंबून असतं ना.
अच्छा,
पण अधिकाऱ्यांनी खरं तर जेव्हा आपण संविधानिक एखाद्या पदावर असतो त्यावेळेला आपण पालन कायद्याचं केलं पाहिजे.
इथे परभणीच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला?
नाही, परभणीच्या बाबतीमध्ये आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय तिथे. आता ती ज्युडिशियल इन्क्वायरी आहे, त्यावर जास्त भाष्य करणं काही योग्य ठरणार नाही, पण त्यांना ते बाहेर येईल.
अच्छा, हम्म
आंदोलन दडपण्याचा जरी प्रयत्न केला असेल तरी ते बाहेर येईल. त्यांचा नक्कीच हे हे आंबेडकरी जनता वैचारिक दृष्ट्या प्रगल्भ झालेली आहे, ती थांबणार नाही.
हम्म गौतमजी, गौरवजी, मला एक सांगा, तुम्ही आता हे परभणीचं पाहिलं, तुमचा बारीक अभ्यास आहे, सामाजिक दृष्टिकोनातून तुम्ही प्रत्येक प्रश्नाकडे पाहत असता. याच्यामध्ये आता बीडचं जे प्रकरण घडलेलं आहे याच्यामध्ये सुद्धा थोडा कुठे कास्टिझम वगैरे असा काही दिसतो का तुम्हाला?
नाही तर बीडच्या प्रकरणात सुद्धा तुम्हाला खरं सांगू का की मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा प्रश्न असतो बेरोजगारीचा. फार मोठी बेरोजगारी आहे आणि उद्योगधंद्याची काही साधनं उपलब्ध नाही आहेत आणि म्हणून बराचसा तरुण मला या गुन्हेगारीकडे वळताना दिसतोय. आणि मग प्रत्येक पुढारी आपापल्या जातीची माणसं, आपापल्या जातीची गावं अशा पद्धतीनं राजकारणामध्ये नव्यानं काही वेगळी समीकरणं चालवताना आपल्याला दिसतात आहे. आणि ज्यांच्याकडे सत्ता असते, पैसा असतो, मग या तरुणांचा तिथं वापर करणं, गुन्हेगारीला प्रोत्साहन देणं. आणि मग बीड जिल्ह्यामध्ये असं पूर्वी काही नव्हतं फारसं, पण अलीकडच्या काळामध्ये अनेक धर्मांमध्ये, जातींमध्ये दुही पडताना आपल्याला दिसते. मग आज मागे काही आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये सुद्धा हा माझ्या जातीचा उमेदवार आहे, तो माझ्या जातीचा उमेदवार आहे, अशा पद्धतीनं सुद्धा जातीवर निवडणुका लढल्या गेल्याचं आपल्याला दिसतंय. आणि अशा पद्धतीनं सर्रासपणे खून पडताना दिसत आहेत. म्हणून कुठेतरी सरकारनं तिकडे लक्ष देऊन एक चांगले उद्योगधंदे तिथं निर्माण करावेत, चांगल्या सुविधा निर्माण कराव्यात. मग शहराच्या शहरीकरणावरचाही ताण उठेल आणि ती मुलं कुठेतरी कामाला लागतील. खरं तर काही लोकांनाच हे हवं असते, राजकीय आपले अड्डे चालवण्यासाठी काही पर्पजली काही लोक पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात आणि मग जातीवादाला थारा देऊन अशा घटना घडतात. या घटना घडू नयेत.
हम्म महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बीड काय किंवा परभणी काय, ह्या दोन ज्या घटना आहेत ह्या अत्यंत बारकाईने अभ्यासला पाहिजे. ह्याच्यावरती खरं तर राजकारण्यांनी, तमाम राजकारण्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा थोडं चिंतन करण्याची गरज आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये जात पात भाषा धर्म याच्या पलीकडे जाऊन आपण विचार करतो, मतदान करतो किंवा कुठलेही निर्णय घेताना आपल्याला आतापर्यंत जर आपण पार्श्वभूमी पाहिली महाराष्ट्राची तर त्याच्यामध्ये हे घटक कधी आडवे आले नाहीत. परंतु अलीकडे राजकारणातून, निवडणुकीच्या राजकारणातून कास्टिझम फार मोठ्या प्रमाणात उफाळून यायला लागलेला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस सुद्धा कास्टिझम, मराठा मराठेतर, ओबीसी ओबीसी येतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर किंवा मागासवर्गीय आणि मराठा ओबीसी ही लॉबी एक स्वतंत्र, हे स्वतंत्र इतकं यापूर्वी अशी समीकरण कधी दिसली नाही आपल्याला. ह्या घटनांमध्ये सुद्धा काही अंशी त्याच्यामध्ये त्याची पाळंमुळं ही जातीच्या राजकारणामध्ये दिसत आहेत. त्याच्यात परभणीचं प्रकरण अत्यंत गंभीर होतं. सोमनाथ सूर्यवंशी सारखा अत्यंत एक निष्पाप कायद्याचा विद्यार्थी शेवटच्या वर्षामध्ये तो परीक्षा देत होता. तो खरं तर भोसरीमध्ये राहायचा, म्हणजे पिंपरी चिंचवडशी त्याचं जवळचं नातं होतं, चळवळीतला कार्यकर्ता होता, त्याचा बळी गेला, नाहक बळी गेला. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्याच पद्धतीने संतोष देशमुख जे मराठवाड्यामध्ये बीडमधलं ते प्रकरण जे घडलेलं आहे त्याच्यावर तो आता उद्रेक झालेला आहे, तिथे सुद्धा संतोष देशमुख हा तसा मराठा आणि त्यांनी कोणासाठी जी तिथे विंड एनर्जी निर्माण करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीचा वॉचमन, तो वॉचमन तसा दलित, पण त्याच्यावरती बाकीचे लोक गुंड लोक हल्ला करतात, त्याला वाचवण्यासाठी म्हणून तो तिथे गेला होता संतोष देशमुख, आणि त्याचा बदला म्हणून संतोष देशमुखची हत्या करण्यात आली. तसा त्याच्यामध्ये जातीचा कुठेच उल्लेख नाही. पण ह्या घटना घडून गेल्यानंतरचे जे प्रकरण सगळे येतात आणि चर्चा जी होत असते ती प्रत्येक ह्याच्यामध्ये जातीचा कंगोरा त्याच्यामध्ये येत असतो. आज जितेंद्र आव्हाडांचं भाषण सुद्धा त्या अँगलनी फार सुंदर होतं. त्यांनी सांगितलं हे आपण कुठेतरी याच्यावरती गांभीर्याने विचार करायला पाहिजे. घटना घडून जाते, माणूस जातो आपल्यातून, तो परत येत नाही, परंतु त्याचा अनालिसिस करताना, विश्लेषण करताना किंवा तपास करताना त्याच्यामध्ये जात हा घटक असता कामा नये, पण तो येतोय. परभणीची घटना किंवा बीडची घटना ही महाराष्ट्राला पुन्हा पुन्हा विचार करायला लावणारी आहे. या पुढच्या काळामध्ये अशा घटना होऊ नयेत किमान त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. सामाजिक कार्यकर्त्यांनी पण विचार करायला पाहिजे. गौरवजी, तुम्ही दोन दिवस जाऊन तिथून परभणीचा हा रिपोर्ट तयार केला. अपेक्षा करूया सूर्यवंशी कुटुंबाला त्यातून नक्कीच न्याय मिळेल. आपण वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद.